आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
जिद्द, चिकाटी आणि मेहनतीने श्री गुरुदत्त पतसंस्थेचे भविष्य उज्ज्वल. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पलूस येथे शानदार उद्घाटन. पलूस शहरात नुकत्याच स्थापन झालेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमामुळेच या पतसंस्थेचे भविष्य निश्चित उज्ज्वल आहे, असे गौरवोद्गार काढले. त्यांच्या या बोलण्याने पतसंस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि उपस्थित जनसमुदायात एक नवा उत्साह संचारला. उद्घाटन सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक येडके, हिंदुस्थान शिवमल्हार क्रांतिसेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष सर्जेराव उर्फ ऋषी टकले, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश गढळे आणि युवा समाजसेवक अनिल वाटेगावकर यांचा समावेश होता. या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. आमदार पडळकर यांनी आपल्या भाषणात संस्थेचं कौतुक करताना म्हटले की, आजच्या स्पर्धात्मक युगात कोणत्याही संस्थेला यशस्वी करण्यासाठी पारदर्शकता आणि सदस्यांप्रती असलेली बांधिलकी महत्त्वाची असते. श्री गुरुदत्त पतसंस्थेचे पदाधिकारी आणि संचालक मंडळ हे योग्य मार्गाने काम करतील असा मला विश्वास आहे. त्यांनी फक्त नफा मिळवण्याचे उद्दिष्ट न ठेवता गरजू लोकांना योग्य वेळी मदत करावी आणि त्यांच्या अडचणी सोडवाव्यात. प्रत्येक व्यवहार हा प्रामाणिकपणे केल्यास पतसंस्थेची विश्वासार्हता वाढेल आणि ती यशाची नवनवीन शिखरे गाठेल. त्यांनी संस्थेला शुभेच्छा देत भविष्यात संस्थेच्या कोणत्याही अडचणीत आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन बंडूभाऊ डाळे यांनी केलं. त्यांनी संस्थेची उद्दिष्टे आणि भविष्यातील योजना सादर केल्या. पतसंस्थेची स्थापना होण्यामागील प्रेरणा आणि समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे स्वप्न त्यांनी व्यक्त केलं. उपस्थितांचे स्वागत ऋषी टकले यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे व्यवस्थापक पांडुरंग पाटील यांनी केले.
या सोहळ्याला माजी सरपंच आकाराम पाटील, उद्योजक भगवान डाळे, माजी सरपंच जयवंत डाळे, माजी उपनगराध्यक्ष संदीप शिसाळ, प्रफुल्ल पाटील, शिवसेना प्रमुख प्रशांत लेंगरे, विलास हजारे आणि ॲडव्होकेट सोमनाथ पाटील यांच्यासारख्या अनेक प्रमुख व्यक्तींची उपस्थिती होती. या संस्थेस आमदार अरुण लाड, पलूस बँकेचे chairman Vaibhavrao Pudale, vice chairman Prakash Patil, माजी नगरसेवक विशाल दळवी, नारायण सिसाळ, भरत इनामदार, शिवप्रतिष्ठानचे रोहित पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी श्री गुरुदत्त ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे chairman Bandubhau Dale, vice chairman Aniket Lad, संचालक विजय डाळे, विष्णू भिसे, अशोक टकले, सूरज डाळे, बाळासाहेब पाटील, सुधीर सोळवंडे, अनिता पाटील, सूरज डाळे, प्रवीण माळी, उषाताई सुळे, पांडुरंग पाटील तसेच क्लार्क तेजस डाळे आणि संपूर्ण कर्मचारी वर्गाने विशेष परिश्रम घेतले.
एका नवीन क्षेत्रामध्ये आपण पाऊल टाकताय, तर पृथ्वीराज बाबांनी अत्यंत ते अनुभवी आहेत, अनेक वर्ष त्यांनी सहकारात काम केलेलं आहे आणि त्यामुळं काही तुम्ही काळजी घ्यावी याचाही सल्ला माननीय बाबांनी आपणा सर्वांना दिलेला आहे. तर मी तुम्हा सर्वांना एवढीच विनंती करेन की आपली जी पतसंस्था आहे ती सर्वसामान्य लोकांच्यासाठी तुम्ही उघडले. सर्वसामान्य लोक तुमच्यावरती 100% विश्वास ठेवतील. सामान्य लोकांवरती लोक जास्त विश्वास ठेवतात आणि आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमनची टीम आहे ती लोकांतली माणसं आहे, यांच्यावरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे आणि त्यामुळं त्या विश्वासाला पात्र राहून श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर पतसंस्था, बिगर शेती पतसंस्था ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पलूस आणि पलूस परिसरामध्ये काम करेल. माझ्या मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा.